गडहिंग्लज नगरपरिषद आणि कला अकादमीच्या संयुक्त विद्यमानं कल्पना विलास अभिवाचन प्रयोग. प्रेम, कल्पना आणि आभासी जगण्यातून साकारलेलं भावविश्व, प्रसंग उभे करणारा वाचिक अभिनय आणि पार्श्वसंगीतानं प्रेक्षक मंत्रमुग्ध.
गडहिंग्लज नगरपरिषद आणि गडहिंग्लज कला अकादमीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कल्पना विलास या अभिवाचन प्रयोगाने गडहिंग्लजकर रसिक प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला. कोल्हापूरच्या रंगसंघ ग्रुपतर्फे सादर करण्यात आलेल्या या अभिनव प्रयोगात प्रेमात हरवलेल्या प्रियकराच्या भावविश्वातून माणसाच्या कल्पनाविलासी आणि आभासी जगण्याची गुंतागुंत प्रभावीपणे उलगडण्यात आली. कला अकादमीसह शिवराज महाविद्यालय आणि एडी शिंदे इंजिनिअरिंग कॉलेजमध्येही सादर झालेल्या प्रयोगांना रसिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. प्रत्येक प्रयोगाच्या ठिकाणी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत कार्यक्रमाची रंगत वाढवली आणि सभागृहात निर्माण झालेल्या भावविश्वात प्रेक्षक एकरूप झाले. कल्पना विलास मध्ये प्रमोद पुजारी, विजयालक्ष्मी कुंभार आणि साहिल बारसकर यांच्या वाचिक अभिनयाने प्रसंग अक्षरशः जिवंत झाले, तर अनुपम दाभाडे यांच्या पार्श्वसंगीताने या सादरीकरणाला अधिक गहिरं केलं. लेखक आणि दिग्दर्शक प्रमोद पुजारी यांनी अभिवाचनातून मिळणाऱ्या आनंदाचं महत्त्व सांगत रसिकांच्या प्रतिक्रियांमुळे नवचैतन्य मिळाल्याचं स्पष्ट केलं. ग्रंथपाल संदीप कुराडे, प्राध्यापक तानाजी चौगुले, रेखा पोद्दार, धनंजय चव्हाण, डॉक्टर सदानंद पाटणे, डॉक्टर मंगल मोरबाळे, जगदीश पाटील, रुपा दड्डी, एस आर पाटील आदीसह अनेक मान्यवर आणि रसिक प्रेक्षकांनी कार्यक्रमास उपस्थित राहून अभिवाचनाला दाद दिली. कल्पना विलास हा प्रयोग गडहिंग्लजकरांसाठी केवळ एक सांस्कृतिक सोहळा नव्हता, तर भावविश्वाला स्पर्श करणारा, अंतर्मनाला हलवणारा एक अद्वितीय अनुभव ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.